बघू शकता सगळं सामान आमचं बाहेर काढलेलं आहे घराच्या. हे बघा सगळं सामान काढलंय, अर्चना काढते अजून. इकडं सगळं काढलंय, हे सगळं सामान काढलंय बाहेर. आता हे थोडं राहिलं, हे बी काढते अर्चना बाहेर. सगळं काढून थैलीत भर. ऐ
हा बाहेर नाही काढणार, इथंच ठेवणार आहे घरात.
तर चला मित्रांनो, आपण सगळा राडा काढलेला घरात बघू शकता तुम्ही. पूर्ण व्हिडिओ आपला बघत राहा. आम्ही काय करणार आहोत नक्कीच तुम्हाला कळत असेल. तर मी इकडे घेतोय त्याला साऊंड बिल सगळे काढून. हे बघा, हे असे साऊंड बिल सगळे खोलून घेतो. आता हे होम थिएटर राहिलं नाही, पण कसं आहे आपण ऐकतो टाइमपास. आलं लय फिट बसलं हे सर. तिथे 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 उठ पटापट पटापट हे काढू काढू सगळं सामान.
अगं कुठं आहे? बरं जाऊ दे, गमची बाटल कुठे आहे?
हा तर चला,
थांब मी देते, थांब. कुठं जाणारस तू?
पुस्तकाला कवर लावून बाहेर बसते कपड टाकून.
कुठं जाणारस? जागा आहे? हा जा तू, मी देते तुला.
मोठे हे घ्या.
खुर्ची घेऊन जा, खुर्ची.
त्या खड्डीचे काढायचे.
खुर्चीत कसं आहे?
हा सगळं डीजे बीजे सगळं काढून ठेवायचं. हे बघा हे सगळं साऊंड बिऊंड सगळं हे जाऊ दे, डबे बिबे नेऊन ठेव तिकडं.
ते धडे बी द्या.
हे सगळं काढून ठेवतो सगळं सामान.
डब्यावर डबे नाही घ्या, धडे आहेत ना.
ही आपली LED light लावलेली आपण घरामध्ये, ती पण काढून घेतो आता मी पटापट पटापट.
मग आता किती वेळ लागणार आहे?
आता 5-10 मिनिटात लगेच फटाफट सगळं काढून घ्यायचं.
बरं बरं,
हे काय इथं बोर्ड बीड सगळे चार्जर बिर्जर, हा हे चार्जर बिर्जर खराब होतील ना, हे गोणीत भरतो ना सगळे.
बघा की इकडं जरा दिसलं पाहिजे ना तोंड व्हिडिओ मध्ये. हा ठेवा.
ते होम थिएटर काय कामाचं नाहीये.
होम थिएटर चालू आहे ते. हे असं सगळं भरून टाकतोय.
बरं, जे मेन मेन वस्तू आहे ते ठेवा, बाकीचे द्या फेकून.
आता बोर्ड बीड काय करायचं आपल्याला, बोर्ड बीड काढून ठेवतो ना.
हा
एकच बोर्ड ठेवतो, जे फिटात तेच फक्त ठेवतो. बाकीचे सगळे बोर्ड बीड सगळे बाहेर साफ करून करून मस्त घरात घेता येईल.
लाल वालं व्हाईट वालं
हे पण बोर्ड काढून ठेवू. याला तुझा चार्जर नाही आहे रे. अरे कशाला बांधले असं?
दाद्या खुर्ची नको ठेवू तिथं, मला भांडे ठेवायचे
हा
कशावर
तिथं.
तर हे सगळं व्यवस्थित ह्या थैलीतलं काढून ना याच्यातच भेटलं पाहिजे असं ठेवा. टीव्हीवर काय ठेवते रे कपडे बिपडं? आपण सगळा राडा वगैरे सगळं काढलेलं आहे बाहेर. हे बघा, आणि सगळं दिवाला वगैरे खाली केलेले आहेत. हे बघा, इकडं आता हे राहिले, हे काढून घेतो सगळ्या दिवाला. कसं माहितीये का, जरा झाडू बिडू मारा लागते ना. तर इथं माझा मोबाईल पकडायला कोणीच नाही आणि मी झाडूचा असं जुगाड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा पाईप वगैरे त्याला असं लावलेला आहे आणि मस्त त्याचा असं जुगाड केलेला आहे, जेणेकरून ते सगळं साफ करता येईल. सगळं पाईप वगैरे सगळं, तर सगळं मी साफ करून घेते. हे बघा, हे कुठे जाऊन बसलाय. ए काय तसं येडा, खाली टीव्ही बघ.
बसलोय मी.
इकडं आहे प्रज्ञा. काय चाललं प्रज्ञा?
काय नाही.
तुम्हाला नक्की दाखवतोय. बघा सगळं आता अर्चना काढते सगळं सामान. हे बघा, हे इकडं सगळं राडा पडलेला आहे, कपडामध्ये भरणं चालू काय ते वरचं सामान काढतो आता मी पटापट पटापट. माझा मोबाईल पकडायला कोणीच नाही, हे सगळे आपापले झालेत बिझी. तर चला मी घेतो पटापट पटापट साफ करून. तर हे बघा घेतो पसारा काढून पटापट पटापट. आता अरे बाप, काय वजन आहे बाबा याच्यात? अरे अरे बापरे, म्हणलं लयच वजन आहे का तू?
काय नाही होत, द्या इकडं. उगं नाटक करायला लागला. सगळं काढलंय मी त्याच्यात.
हे किती
काय चाललंय घरात?
बाबा, महाराणीची चप्पल बी आहे बाबा वर.
माझ्या बॅग नेऊ आहे.
हा.
नको नेऊ बॅगीचं काय नाही काम, ते घरामध्ये होऊन जाते ऍडजस्ट.
तर चला पटकन आता घेऊ कलर बनवून. ए आता काढा सगळं, चला लगेच कलर मारायला जाऊ दे मला पटापट.
सगळं काढायचंय.
हा, हे जाऊ दे, जाऊ दे.
वापरू का फाडायच्या नाही राशन.
अरे घ्या रे पटापट पटापट खाली करून पटपट पटपट घ्या ना का लवकर लवकर यार, किती टाइम लावलेला अर्चना.
दोन वापरून बसते मग मी.
सगळा राडा राडा ते सगळं भर त्या गोणीमध्ये सगळं पटापट पटापट.
त्यातला पडदा घे आणि जा.
दादू जाऊ दे ते कॅरम बिरम बाहेर सगळं.
हा?
सगळं.
काय होतंय?
हा जाऊ दे,
कुठे हात?
बाहेर नेऊन ठेव, बाहेर थांब, बाहेरून कोण नेईल काय नाही तर.
बाईकडे जाऊ का मग?
हा भर त्याच्यात,
ए जा बरं बाईकडं जा पळा.
भर त्याच्यात सगळं सामान. असं लय राडा झालाय आज घरामध्ये, बघू शकता तुम्ही, खूप पसारा पसारा पडलाय बघा, सगळ्या गोण्याची गोण्या भरल्या सामानाने. या या
कॅरम असतं तर ना मी कॅरम
आता मेन मेन सामान ठेवा आणि बाकीचं द्या फेकून.
आता सगळं जे कामाला लागणार आहे ते ठेवू, बकेटी बुकेटी सगळं इकून टाकू भंगारात.
हे काय करायचं?
ते चहा गरम करायचंय ते, ते ठेव एक साईडला.
काय एवढं चहा गरम करायचं?
मग हीच तरी कामाची, नाही तर देशील फेकून ती बी. इकडे बघ ना, व्हिडिओ चालू तुझा.
हा हे बघा सामान भरायले मी चालले आता भंगार बाटलीवाल्याला विकायला.
काढा काढलाय बाहेर बाबा, सगळं सामान काढलंय बाहेर. घर खाली करायला लागली काय रे? हे बघा घर खाली करायला सांगितलं अर्चना, ते बघा सगळं सामान बिमान अर्चना काढली बाहेर.
हा
हे बघा.
रूम खाली करायला मी दुसरीकडे चालले आता.
हा अरे अरे काढ काढ सगळं सामान बाहेर आणतो आपण.
कुठं चालले माहिती का?
हा अरे वा, घे पटापट पटापट सगळं काढून.
बिल्डिंग मध्ये.
काय झालं प्रज्ञा?
काय?
सगळा अर्चनाचा राडा. काय झालं अर्चना?
अहो पसारा बाहेर काढला ना सगळा.
चट सगळा काढला पसारा बाहेर आता.
हा ना सगळा काढलाय.
हे बघा, हे इकडं बी सगळा पसारा ठेवलाय, ते तिकडं साऊंड सिस्टम अर्चनाचं, हे इकडं गोण्या बिण्या भरून ठेवल्या सगळ्या. ह्या काही घरात आहे ते बी बाहेर काढायचं आता, लॉक लावायचा घराला.
हे केलाय आता रूम बी भेटला नाही.
सगळा काढला मग पसारा आता
काय करावं आता, काढला सगळा.
झाकून. हे बघा सगळं बाहेर काढलाय पसारा आता चट अर्चनानं.